जय श्री महाकाल. Welcome back to another vlog. मी नम्रता तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मीही मजेत आहे. आजचा व्लॉग घरातनं सुरू केलेला आहे, कारण की आज आपण टू व्हीलरवर जाणार आहोत. रिक्षाचा एक्सपिरियन्स खूप झाला, आता अजून नको आहे मला. सो कुठपर्यंत टू व्हीलरवर जाणार आहे आणि मग तिथून पुढचा प्रवास कसा असणार आहे हे बघण्यासाठी स्टे ट्यून गाईज. फायनली पोहोचलेली आहे मी आपल्या जिमच्या पार्किंगमध्ये. गाडी लावली आहे, दाखवते तुम्हाला. तर इथे गाडी लावलेली आहे कारण की सेफ्टी पर्पज, उगाच नको काही प्रॉब्लेम. आपल्या जिमची पार्किंग आहे, इथे सेफ आहे. सो गाडी लावून आता आपण चालत जाऊया. किती लांब आहे ते दाखवते तुम्हाला. सो स्टे ट्यून. आता टाइम झाला 1:29 बरोबर. इथून मेट्रो स्टेशनला पोहोचायला किती वेळ लागतो हे मी तुम्हाला सांगते. सो स्टे ट्यून. सो आता मला थोडं इमोशनल व्हायला झालंय, कारण की हर्षल उज्जैनला गेलाय आणि त्याने मला व्हिडिओ कॉल केला. तो जिथे पण जातो मला व्हिडिओ कॉल करतो. एवढं कोणी नाही करत कुणासाठी. So thank you so much Harshal. उज्जैनचा photo पण मी स्क्रीनशॉट काढलाय, शेअर करते. आणि दम लागलाय खूप. सो मी खूप हॅपी आहे कारण की माझं उज्जैनच्या महाकालचं दर्शन झालं आहे just because of Harshal. Thank you so much Harshal. एक मुमेंटला मी खूप इमोशनल झालते, मला असं वाटलेलं की मी रडून देईल, कारण की तिथे जाऊन व्हिडिओ कॉल करणं सोपी गोष्ट नाही आहे वाटतं तेवढं. मी पण ट्रॅव्हलिंग केले, मला माहिती आहे. सो हे खूप क्लोज रिलेशन असेल तरच माणूस करतं. टच उडतो तू. फायनली मेट्रो आली. आज स्वागतासाठी नव्हती थांबलेली आपल्या. फेवरेट प्लेस, कारण की इकडे टेकून मला बसता येतं म्हणून. सो ॲज युजल जे जे मी शूट करते ते शूट करते, पण आज मी खूप फास्टमध्ये जावं लागणार आहे मला, कारण की ऑलरेडी उशीर झाला आहे. जे मी BCMC स्टेशनला करते ते आज मी इथे केले. चलो फटाफट. सो मी टायमिंग सांगायचं राहिलं माझ्याकडनं. महाकालच्या दर्शनानंतर मी खूप एक्सायटेड झालते म्हणून. सो मला टोटल 10 मिनटं लागतात गाडी पार्किंगला लावल्यानंतर मेट्रो स्टेशनपर्यंत यायला. 10 मिनटात पोचते मी.
आज काय मेट्रो आलेली नाहीये, त्यामुळे पळायची गरज नाहीये. Perfect timing. मी पिवळ्या रेषेच्या मध्ये उभी राहिले आणि मेट्रो आली. कसलं क्लीन दिसतंय ना. मी डोअर साईडला चढले होते, त्यामुळे डोअर सो मी फर्स्ट डोअरला चढले होते मेट्रोच्या स्टार्टिंगला, त्यामुळे मला पटकन स्टेअर्स लागले. जवळ होता, डिस्टन्स जास्त नव्हतं. फायनली मी पोचलेली आहे. आता किती वेळ लागतोय हे मी तुम्हाला दाखवते, पण त्याआधी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मला चालताना दम लागतो, तरी पण मी व्हिडिओ शूट करते. त्याच्या मागे काही कारण आहे, ते तुम्हाला येत्या काही दिवसात कळेल. So stay tuned. Finally पोहोचलेली आहे मी. इथून मला जायला 20 मिनिटं लागणार आणि आज मला उशीर झालाय, सो मला खूप फास्ट चालावं लागेल. सो शेवट मी इथेच करेल किंवा पुढे केला तर तुम्हाला दिसेल. So stay tune guys. Accident. पोहोचेल मी एक 5 मिनिटावर आणि पाऊस बघा, म्हणजे 5 मिनिटासाठी मला भिजवेल काय यार. फायनली पोहोचलेली आहे. आता भेटूया डायरेक्ट जाताना. बाय. सो फायनली घरी जायला निघलेली आहे आणि आज मी वडापाव नाही खाणार, इवन आजपासून नाही खाणार अनहेल्दी फूड. प्रोटीन आणलेलं आहे सोबत, सो तेच घेणार आहे. आणि एक इन्सिडेंट झाला माझ्यासोबत. मी पहिले तुम्हाला माझी पॅन्ट दाखवते आणि मग सांगते काय झालं ते. सो आता हा प्लेन रस्ता आहे. अशा म्हणजे मी जिथून मागून आले ना त्या रस्त्यावरती स्टाईल होत्या, त्या स्टाईल्समध्ये पाणी आणि मातीचं पाणी असेल, म्हणजेच माती पण असेल आणि त्याच्यात पाणी साचलेलं असेल पावसाचं. सो ती स्टाईलवर माझा पाय पडला आणि ते पाणी उडून माझ्या पायजमावर पूर्ण उडालं. सो नशीब माझ्याकडे पाणी आहे, नॅपकिन आहे, त्यामुळे मी वॉश केलं, क्लीन केलं, नाहीतर ट्रॅव्हलिंग करणं इम्पॉसिबल होतं. म्हणून तुमच्या बॅग्समध्ये नेहमी एक्स्ट्राचं पाणी, नॅपकिन्स ठेवत जा. So stay tune guys. So आज वडापाव नाही, प्रोटीन. सो अशा लाद्या होत्या तिथे आणि आता ह्या लाद्या जॉईंट आहेत, ते थोडंसं तुटलेलं, त्या फरशीवर पाय पडून पाणी उडालं आणि इतक्या डेंजर उडालं ना की अर्ध्यापेक्षा जास्त मी पायजमा दाखवला तुम्हाला, चिखलाने माखला होता माझा. एनिवेज, आता आपण पोहोचलेलो आहोत. सो मेट्रो स्टेशनवर जाऊन भेटते. So stay tune guys. आणि मी फिनिश केलं, आता बॅगेत टाकून देते. आणि खरंच वडापावपेक्षा बेटर फिलिंग आहे आणि healthy also. Bye bye. So finally पोहोचली आहे मेट्रो स्टेशन. चलो, घरी जायची खुशी वेगळीच असते, वेगळीच. हो. कसलं बॅड लक आहे, पोहोचले आणि दरवाजे बंद झाले. आता 5 मिनिटं थांबायला लागेल, 10 मिनिटं, 10 मिनिटं थांबावं लागेल. शिट. फायनली आली.
न्यायालय. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. प्रवाशांना विनंती आहे.
स्वतः ही लगेच आहे मेट्रो, पण आपण सोडून देऊया कारण की जागा भेटणार नाही आणि हाल होतील, त्यामुळे नेक्स्ट मेट्रो पकडूया. भेटली जागा तर बघू, नाही तर सोडून देऊ.
पुढील स्टेशन शिवाजी नगर.
हा सायकल पाहते, टू व्हीलरवाल्याचं काय काम आहे कळत नाही. सो फायनली रिक्षावाल्यांपासून सुटका भेटलेली आहे. आता जाऊया गाडीवर, पोहोचेल एक थोड्या वेळात. आज काय मला रिक्षावाल्यांचं टेन्शन नाही, बरं आहे. एवढीशी जागा नाही, गुडघा झेपायचं टेन्शन नाही, निगडीत सोडायचं टेन्शन नाही, सगळं कसं. Okay, so stay tuned guys. So हे जागोजागी लावलंय, पे here, scan करायचं आणि पैसे 5 रुपये. म्हणजे इथे खाली दिलंय बघा, टू व्हीलर सगळ्यांचे रेट दिलेत, फोर व्हीलर वगैरे. आणि ह्या स्पेसमध्ये तुम्ही लावू शकता. सो टू व्हीलरचे जे आहेत ना, एका तासाचे 5 रुपये. मला जिम जवळ आहे, मला फुकट पार्किंग आहे, त्यामुळे गरज नाहीये. पण तुम्हाला मेट्रो स्टेशन जवळ टू व्हीलर लावायची असेल तर तिथे ऑनलाईन पे करायचं आणि लावायची. सो फायनली पोहोचलेली आहे. सो हा व्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू परत नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टील दॅन खा पिये खुश रहो. बाय.